अध्यक्ष असतील त्यांचं सगळं संचालक मंडळ असेल सगळ्यात महत्वाचा भाग म्हणजे सभासद असतील आणि कर्मचारी असतील यांच्या सगळ्यांच्या मेहनतीमुळं हे कारखाना उभं टाकलेला आहे एक मी नांदेडला सूर्यकांत पाटील खासदार होत्या त्यावेळेस तिथे गेलो होतो आणि त्यांनी त्यावेळेस त्यांचे पी ए होते कुलकर्णी नावाचे त्यावेळेस त्यांनी सांगितलं की एखादी संस्था उभं करत असताना त्या माणसानं स्वतःला तिथं गाडून घ्यावं लागतंय त्यावेळेस ती खऱ्या अर्थानं संस्था उभं राहत असते आणि या संस्थेवर या मतदारसंघातील प्रत्यक्ष प्रत्यक्ष वीस हजार लोकांचं कुटुंब अवलंबून आहे त्यामुळे राजकारण विरहित या कारखान्यासाठी काम करत असताना संचालक मंडळामध्ये कोण आहे कोण कोणाच्या विरोधात निवडणूक लढविली याच्या पलीकड जाऊन इथं दरवर्षी आपण आपल्या आत्मा तुमच्या मंदिरामध्ये ज्या प्रमाणात पावित्र्य ठेवलं जातं त्याच पद्धतीनं आम्ही कारखान्यामध्ये पवित्र ठेवण्याचं काम संचालक मंडळाच्या माध्यमातून होत असतो आणि हे संस्था उभा करत असताना तिथल्या संचालक मंडळाचा अर्थ हस्तक्षेप कमी झाला पाहिजे आमच्या माध्यमातून आम्ही सगळेजण एका मताला सगळे निर्णय घेत असतो आणि साहेब सातत्यानं मी निवडून यायला तसं सहा वर्षाला धरण बरायला त्याच्यामुळे मला निवडून यावंच लागते आणि त्या माध्यमातून आपल्या इथलं एक खूप खूप मोठी संधी त्या माध्यमातून उपलब्ध झालेली आहे आज आपण बघितलं असं तो तिथं आपल्या इथलं एवढा मोठा ऊस उत्पादक शेतकरी आणि त्यांची सगळ्यांची आशा हा पूर्ण सरकारी साखर कारखाना आहे आपल्या नेतृत्वामध्ये हा कारखाना चालत असताना शेतकरी असतील शेतमर असतील इथं काम करणारे ट्रक ट्रॅक्टर वाले वाहनधारक असतील मशीन वाले निर्माण असतील इथले कर्मचारी असतील त्या सगळ्यांचं तों कुटुंब या कारखाना आणि आपण कुटुंब प्रमुख म्हणून त्यामुळं कधीही या कारखान्यामध्ये मागच्या तीस चाळीस वर्षात मी तुमच्या सोबत असताना कधी पक्षपातीपणा केला नाही गेल्या वर्षी थोडं काही काय डायरेक्टर काही जवळच्या मंडळीमध्ये झालं असेल तर ते पुढच्या काळात होणार नाही आम्ही तुमच्यासोबत सातत्याने काम करत असताना आता काय आमचं काहीच होत नाही कधी कधी काय व्हावमाळपणे काम करण्याची पद्धत कोणी एखाद्या क्षेत्रामध्ये काम करत असताना मी आत्ताच सांगितलं एखादी संस्था उभं करत असताना तिथल्या कर्मचाऱ्याचा त्याच्यामध्ये हात असतो हे सगळ्यांचं सामूहिक यश असते आणि ते चलवत असताना आपण सगळेजण कुटुंब म्हणून काम करत असतो त्याच पद्धतीनं पूर्ण कारखान्याला एक वेगळी परंपरा आहे ती परंपरा सातत्यानं पुढे सुद्धा जपण्याचं काम आमच्या मार्फत होईल ही अपेक्षा व्यक्त करतो ज्या तीन मंडळीनं आज तुमच्या सगळ्यांच्या हस्ते माऊली वंजे असतील गजानन सवंडकर असतील विश्वनाथ फेगडे असतील यांच्या हस्ते सारंग साहेब आधीच आपलं बॉयलरचं काम झाले मी त्यांना म्हणलं तुमचं काम आता खूप सोपं झालं कारण आता घरी तुम्हाला कोणीच विचारणार नाही की तुम्ही कधी आले एवढ्या मोठ्या कारखान्याची जबाबदारी माझ्यावर आहे असं म्हणाला आणि पाच लाख टन साडेपाच लाख टन अर्थांना गाळ करण्यासाठी या ज्यांच्या हस्ते आज झालेले असा ते, ते पूर्ण होईल ही अपेक्षा व्यक्त करतो आम्हाला सुद्धा आपल्याला सगळ्याला इथं आपण उपस्थित राहिला त्याबद्दल आपण सगळ्यांचे आभार मानतो थांबतो जय हिंद जय महाराज